नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. जशी जशी थंडी पडायला लागते बाजारात काही जिन्नस दिसायला लागतात आणि ते पदार्थ कधी एकदा घरी आणते आणि त्याची एक छानशी रेसिपी करते असं मला होतं.
मला माहिती आहे अमृता, तुझा रोख कोणत्या साईडनी जात आहे. असंच एक छानसं आणि हिवाळ्यातच केलं जाणारं लोणचं आज आपली अमृता दाखवणार आहे. पण अमृता, जरा आपल्या स्टाईलनी सांगूयात का?
हो नक्की. बहुगुणी आणि पाचक आवळ्याचं लोणचं लागेल एकदम भारी.
वाट कसली बघतीयत, करायला घेऊयात मग घरच्या घरी.
घरच्या घरी. हिवाळ्यात आपल्याला सगळीकडे ताजे टपोरे आवळे दिसायला लागतात, तर असे मोठे आकाराचे थोडे आवळे आपण घेतले, साधारणतः अर्धा किलो. हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. कुठेही याला पाण्याचा अंश नाही लागला पाहिजे. हे बिन पाण्याचे आपल्याला वाफवायचे आहेत. आपण स्टीमर तापायला ठेवलं होतं, त्यात हे आवळे आपण
साधारणतः अर्धा किलो मध्ये 10 ते 12 आवळे बसतात.
हो हो हो. जर तुम्ही हे आवळे पूर्ण पाण्यात वाफवले तर त्याच्यात पाण्याचा अंश राहतो आणि मग हे लोणचं टिकत नाही. त्याच्यामुळे हे असे वाफवून घ्यायचे.
म्हणजे लोणचं टिकवायसाठी आपण त्याला फक्त स्टीम करून घेतोय.
हो हो हो. साधारणतः 12-1 मिनिटात आपले हे आवळे वाफून होतील. मनीषाने एक शक्कल लढवली आहे. जोपर्यंत आपले आवळे स्टीम होत आहेत आपण त्याचा मसाला बनवून घेऊयात. यासाठी लागणार आहे आपल्याला साधारणतः 2 चमचे जिरे, 1 चमचा बडीशोप, 2 चमचे धणे, अख्खे धणे, साधारणतः 3 चमचे मोहरी. ही आपली रोजची वापरातलीच मोहरी आपण घेतली आहे. अर्धा चमचा मेथी दाणे आणि 4 ते 5 काळी मिरी. हे सगळं छान बारीक गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचंय.
म्हणजे काय तर त्याच्यातलं मॉइश्चर जे आहे ते सगळं निघून गेलं पाहिजे आणि भाजल्याने ना एक वेगळी चव येते पदार्थाला.
हो, एक खरपूसपणा येतो मसाल्याला आणि तो छान लागतो.
आणि अमृता बघ ना, सगळी जिन्नस आपल्या घरातलीच आहेत.
हो हो हो. अगदी मंद आचेवर खरपूस हे भाजून घ्यायचे. मनीषा, तू बघशील मोहरी तडतड उडायला लागली आहे आणि मसाल्याचा एक छान अरोमा यायला लागलाय, म्हणजे आपला मसाला हा भाजून झालाय.
हो,
आपण
छान मस्त असा खरपूस आरोमा येतोय.
हो गॅस बंद करूयात आणि हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपला मसाला छान गार झालाय. आपण आता हे मिक्सरमध्ये घालून घेऊयात.
अमृता, बारीक करायचं की थोडी भरड करायची?
नाही, थोडी भरड करायची म्हणजे ती छान लागते. आपण जे काही जिन्नस भाजले होते ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझी आजी नेहमी म्हणायची, मनीषा, लोणचं जर तुम्हाला टिकवायचं असेल तर त्यात तुम्ही जाडं मीठच घाला, ते लोणचं लागतंही छान आणि टिकतंही छान.
हो, खरं आहे अमृता.
त्यामुळे अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये जाडं मीठ घालायचंय.
आणि कसं आहे, लोणच्याला जर का मीठ कमी झालं ना तर लोणचं लवकर खराब होतं.
खराब होतं. हो हो. आणि रंगासाठी आपण ह्याच्यात घालतोय 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता हे छान आपल्याला मिक्सरला भरड करून घ्यायचंय. हा मसाला छान वाटून झालाय, आपण हा काढून घेऊया.
आवळे वाफायला ठेवून 10-12 मिनिटं झाली आहेत. आपले आवळे झाले असतील, आपण एकदा बघून घेऊयात. बघशील मनीषा, आपोआप आवळे सुटायला लागलेत, म्हणजे हे झालेत.
हो हो हो.
ही साईन आहे की तुमचा आवळा शिजलाय, की आवळे आपोआप फुलतात. आवळे आपण काढून घेऊयात. हे आवळे आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत आणि मगच ह्याचं लोणचं करायचंय. हे आवळे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. आवळे जोपर्यंत गार होत आहेत तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारं जे तेल आहे ते छान कडकडीत गरम करून घेऊ. इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल वापरू शकता. साधारणतः एक बाउल तेल आपण घेतलेलं आहे.
पण मी काय म्हणते अमृता, शेंगदाणा तेलच वापरा, त्याने ना लोणच्याला एक छान चव येते.
हो हो, हे तेल अगदी धूर येऊपर्यंत आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मनीषा बघशील तू, छान तेल तापलंय, त्यातून धूरही येतोय. आता आपण हे गॅस बंद करूयात आणि हे तेल थोडं गार करून घ्यायचंय आपल्याला. तेल जोपर्यंत आपलं गार होतंय आपण हे आवळे जे आहेत ते सोलून घेऊयात. तू बघशील मनीषा, हे आपोआप सोलले जात आहेत, कुठेही आपण ह्याला कट नाही करत आहोत.
व्यवस्थित छान पाकळ्या होत आहेत त्याच्या, म्हणजे छान नीट स्टीम झाले ना की आपोआपच त्याच्या पाकळ्या सुटतात.
हो, आणि आवळेही अगदी व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत, कुठेही गरम ठेवायचे नाहीयेत, नाहीतर तुमचं लोणचं टिकत नाही.
आतली जी बी आहे अमृता, ती काढून ठेवायची ना?
हो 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 हो. मनीषा बघशील तू, हे आवळे सोलून अगदी इझिली निघलेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण हे वाफून घेतलेत, थोडासा पाण्याचा अंश ह्याला आलेला आहे. हा पूर्णतः तुम्हाला कोरडा करून घ्यायचा आहे. हे आवळे पूर्ण पसरवून ह्याला छान गार करून वाळवून घ्यायचे आहे. मनीषा, आपण हे आवळे छान 15-20 मिनिटं फॅन खाली वाळवून घेतले, त्यातला पाण्याचा अंश पूर्णतः गेलेला आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ह्याला एक छान उन्हाचा चटका पण देऊ शकता. म्हणजे काय करायचंय आपल्याला, एक 1.5-2 तास हे आवळे कडक उन्हात वाळवून घ्यायचे. ठीक आहे, आता आपण पुढची प्रोसिजर करूयात. तेल थोडं कोमट झालेलं आहे. हे तेल पहिल्यांदा आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचंय, म्हणजे ते छान मसाला त्या तेलामध्ये मुरेल. साधारणतः एक बाऊल तेल होतं, त्यातलं अगदी थोडंसं तेल आपल्याला ठेवायचंय, बाकी सगळं तेल या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. हा जो मसाला आहे तो ह्या तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एक 10 मिनिटं हे तेल आणि मसाला एकत्र आपल्याला मुरू द्यायचं. 10 मिनिटं झालेत. मनीषा तू बघशील मसाला किती छान तेलात मुरला गेलाय. आता जे बाकीचे जिन्नस आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात.
मसाला तेलात मुरला ना की तो त्या फोडींनाही नीट लागेल.
हो, यात आपण घालतोय हे आपण जे सुकून घेतले होते ते आवळे. आता बाजारात छान ओली हळद ही येतेय. आपण या मसाल्यात कुठेही सुकी हळद पावडर वापरलेली नाहीये, कारण की आपण हळद ओली वापरतोय. तर एक साधारणतः एक छोटी वाटी आपण ओली हळद याच्यामध्ये किसून घालतोय. लोणचं थोडंसं चटपटीत करण्यासाठी हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण घालतोय. साधारणतः 10 ते 12 मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. लोणचं अजून पाचक बनवण्यासाठी एक साधारणतः 1 ते 1.5 इंच आलं किसून घेतलेलं आहे. जाडसर किसलंय म्हणजे ते दाताखाली आलं की छान लागतं. हे सगळं छान आपल्याला या मसाल्यात कालवून घ्यायचंय.
आवळा तसा ना अमृता रोज खाल्ल्या जात नाही, पण जर का असं लोणचं केलं तर रोज आपल्या खाण्यातही जाईल आणि जेवणात ताटासोबत तोंडी लावायला काहीतरी पाहिजेच असतं.
हो. आणि ओली हळद ही खूप गुणकारी असते मनीषा. या सीझनमध्ये छान ओली हळद मिळते. जितक्या जास्त प्रमाणात तुम्हाला ओल्या हळदीचा वापर करता येईल तितका तुम्ही करा. हे छान मिक्स झालेलं आहे. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे लोणचं स्टोअर करणं किंवा साठवणं. आपण ज्या बरणीत हे लोणचं साठवणार आहोत त्याला एक छान धुरी देऊन घ्यायची आहे, म्हणजे ते लोणचं टिकतंही आणि त्या धुरीचा एक छान फ्लेवर त्या लोणच्याला येतो. त्यासाठी आपण काय करतोय, आपण कोळसा घेतलेला आहे, तो आपल्याला गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे.
सहसा ना लोणच्याला धुरी कोणी देत नाही, पण एकदा देऊन पाहायला काय हरकत आहे.
हो, टेस्टमध्ये खूप फरक पडतो आणि लोणचं टिकतंही जास्त छान. कोळसा गरम झालेला आहे. आता यावर आपल्याला थोडा हिंग घालायचा आहे आणि ही बरणी ह्याच्यावरती पालथी घालायची आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट ह्याला आपण धुरी दिली आहे. ह्यात आपण काढून घेऊया. या बरणीत आपल्याला आता जे आपण थोडंसं तेल ठेवलं होतं ते तेल आधी घालायचं आहे.
थोडंसं कोमट तेल घालायचं आहे ना.
हो हो, हे तेल सगळीकडे आपल्याला बरणीला छान लावून घ्यायचं आहे,
एकंदरीत काय बरणीला ऑइलिंग करून घ्यायचंय.
ऑइलिंग करून घ्यायचंय. आपण जी धुरी दिली त्याने आपण जर बोलायचं झालं तर एक प्रकारचं निर्जंतुकीकरण करून घेतलंय त्या बरणीचं, की आपला मसाला छान टिकेल आणि लोणचं आपलं खराब होणार नाही. आता हे लोणचं आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचंय.
अमृता, मिरचीचा हिरवा रंग, हळदीचा पिवळा रंग आणि छान असं काळपट मस्त लोणचं दिसत आहे. हा
लागतंही खूप छान. जसं जसं हे लोणचं मुरेल तसं तसं सगळे फ्लेवर आपल्याला वेगळे वेगळे जाणवतात लोणच्याला, म्हणजे आवळाचा, हळदीचा, मिरचीचा.
मिरचीचा. अमृता, लोणचं तर अप्रतिम दिसत आहे आणि हो, वर्षभर टिकतं सुद्धा. म्हणून मी काय म्हणते, हे लोणचं एकदा करून बघाच.
हो, अगदी जो खरा खवय्या असतो ना मनीषा, बाजारात पदार्थ दिसले ना तर केल्याशिवाय त्याला काही राहत नाही.
हो, फक्त लोणचंच नाही, हिवाळ्यात केले जाणारे अजून काही पदार्थ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं? तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल आणि त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.